ओजडी, मुंडी, सुका चिकन, ओला चिकन, मटन, गुर्दा पोरा आणि तो सॅमी. <laughs> ते
बाबा ओरी
एवढा पाऊस पडतोय आणि बिचारे काका आहे तिथं बघा, खूप वाईट वाटतंय यार असा बघून.
हे शंभर दे जरा.
गेलो
आणि काका आता घरी जा, घरी जा, घरी आता घरी जा.
ये रखो रखो, अभी भीगो मत, अभी आप घर पे जाओ.
मध्ये इथशी.
हा बरोबर, तसं होतं आपल्या टायमाला. फक्त योगेश म्हात्रे बोलला का काम भारी असतं. डायरेक्ट इकडे बघा नुसतं साड्यांची दुकान. ये लो ये लो आपको आज पे फ्रेंडशिप डे है ना, Friendship day.
हॅपी फ्रेंडशिप डे.
Sheet बाप डमडम. सुरमई, चायनीज सोबत सुरमई. कुठले शाळे नव्हतीस?
मराठी.
हे गाईज नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गटारी. गटारी म्हटलं का डेंजर काम असतं गटारी अमावस्या. आणि आपल्या जशा आपल्या हिंदू धर्मामध्ये महाराष्ट्रामध्ये मोस्टली गटारी आपण मोठी सेलिब्रेट करतो, कारण की श्रावण महिना लागतं. काही लोकांचा गणपतीच्या नंतर श्रावण संपतं, काही लोकांचं दिवाळीमध्ये. तर तसंच माझा सुद्धा तीन महिन्यानंतर मी उपास सोडेन आणि आजचा दिवस असेल तर बघूया आज काहीतरी गटारी स्पेशल करूया. काय काय आणलं आपण जाऊया, थोडंसं पार्सल पण घेऊया. आणि गटारीमध्ये आपल्या अक्षयच्या घरी काय काय बनवलं आहे, वहिनीच्या घरी काय काय बनवलं. मला फोन आलेले सकाळीच की चला गटारी करायची आहे आणि मी झालो उशिरा लेट उठायला, माझी सकाळ दुपार झाली आहे. आणि गटारीची मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशी गटारी केली तुमच्या इकडं, कारण की कसं असतं वेगवेगळे गटाऱ्या गटारी सेलिब्रेशन करतात आणि गटारी एक निमित्त असतं सेलिब्रेशनचं, असं काय नाही. आणि जे पिणारे खाणे त्यांना काय असं दिवस नाही लागत, ते कधीही खातात कधीही पितात. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या आगरी कोळी लोकांना बोललं की गटारी रोजचीच असते, त्यांना मावरा काय ना मच्छी काय सांगायची काय गरजच नाही आहे. तर असं निघूया इथून. आणि तुम्हा सर्वांना गटारी अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण सोमवार लागलेला असेल, तुम्ही सोमवारी व्हिडिओ बघायचा असेल, तुम्हाला श्रावण पहिला सोमवारच्या खूप खूप हर हर महादेव. तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. बघा कोण आलाय गावात आमच्या, रोशनदा आहे मंदिरात. आणि मंदिर आमचं गावातलं जो साईबाबाचं मंदिर आहे, तर साईराम साईराम.
साईराम साईराम. आणि सर्व आपली इन्स्टा युट्यूब फॅमिलीला सर्वांना गटारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि रुपांशनी सर्वांना शुभेच्छा होलीच्या दिल्या. लय असल्या मच्छीवाल्याच्या दुकानात.
<laughs> होलीचे बघा हा आमचा गाव आहे आणि इथं पूर्ण नाईक फॅमिली राहते. आणि इथं जस्ट मंदिर आमच्या गावातला. आणि आमची पालखीला पंधरा सोळा वर्ष झालेली आहे जी साईबाबाची आम्ही पालखी चालत जातो. दादाच नेता, त्यांचे कुटुंबातले सर्व अध्यक्ष वगैरे असतात.
आम्ही दारू नाही पेत, आम्ही काळा थंडा पितो.
काला ठंडा. आणि तुम्हाला मी दाखवतो काय काय आणलेलं आहे जेवायला. बरेचसे सात आठ आयटम आहेत.
बाबा बाबा कामच झाले म्हणजे आज.
<laughs>
बघा गाईज, मॅक करून आज कडक पार्टी, तर सात आठ आयटम बोलला तर विशेष संपला. तर जाऊ आपण डायरेक्ट आता टेबलावरती बसू ना, मग सर्व item दाखवू.
Direct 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 डायरेक्ट टेबलावर टेबलावर डायरेक्ट टेबलावर चला.
चला कॅमेरा
नाही आमचे राजू दादा दुकान काव बी रच्चे.
राजू दादा हलगू शाळा.
चला डायरेक्ट मी तुम्हाला सांगलं ना, इथं याच्यात पार्सल आणलाय, काय काय तुम्हाला ते नंतर दाखवेन, पण सर्वात पहिला इथं आमची सोय चालू आहे. उपास लागणार म्हणून काय बनवले बघा, मोमोज. म्हणजे पेंढर कॉलेज इथं खोलले आहे. या काय दिवाळीचे आता ना बनवणार पर्सन. हा मोमोज कुठले? चिकन किचन. तनू जमते का तुला? आमची तनू ना कवा बी लाजरी, कवा बी विचार यात लागली असते. चला, आणि आमची अर्धी गटारी शुक्रवारी बी झाली आणि बाकीची थोडीशी राहिलेली चार वाजेपर्यंत ती आता संपेल. आता वहिनीचा आईचा म्हणा बोलतात चार वाजता गटारी संपल तर नको खाऊ, तर ठीक आहे नाहीच खाणार, पण भेटला रात्री भारी भारीवाला काहीतरी <laughs> तर खायला लागेल. आणि आता पार्टी ना तुम्हाला सांगू, एवढी भूक लागली ना, पहिला मोमोज थोडा होऊ द्या रेडी, मग त्याच्यानंतर आम्ही काय काय तुम्हाला ते पण दाखवतो. मला वहिनीचा फोन आलेला, बघू तिथे जातो, मग तुम्हाला फोन कर फोन करतो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आता ही जी व्हिडिओ काढून आपण मम्मीला टाकू व्हिडिओ.
कसा कसा हा चला, आमची वियाना आली आहे. Welcome Viana. तुझी टीचर भेटलेली मला त्या दिवशी, कांचन टीचर, डान्स टीचर पनवेलला. काय काढते बघू, कोणाचा काढते सांग मला. पेंटिंग पेंटिंग सांग. क क पेंटर बनले आमची कृषिका. नाही छत्रपती काय, सॉरी छत्रपती नाही, चंद्रगुप्त मौर्य आहेत बाबा. आणि इथे काय चाललंय वाटतं बायकांचं काहीतरी, थांबा पेंटिंग पेंटिंग झालं. तुम्हाला दाखवता अशी पालापाल होईल बघा यांची. हे बघा यांची पालापाल होईल.
गाऊन घातले
मग कळलं गाऊन घातले तर कपडा घातलेला.
नको ना यार, प्लीज.
जानू काय बनवतो दाखवा ना. जय श्रीराम कर बाबो अयोध्याला.
अयोध्येला चालले आम्ही.
आता वाच वहिनी बोलतो झोपले बोलते तिकडं. हा मला पोऱ्या बोलते तुझा झोपले बोलते, दिया बोलते दुसरे माल्या. ही दिया दिया काय बरा नाही वाटत तुला का चंपी केले?
झाला का बरा?
Welcome Sonarpada.
तू तर काल जेवायला येणार होतास.
कोणला?
आज आलाय ना गटारी.
मी तुला बोललो ना लेट होल.
चुप बस, तुझ्या भरोशावर राहा नाही का कोणी.
कोणची माझ्या भरोशा आता आता तर राहूच नका, पहिले राहायची पण आता नाही, वेल नसतो असा विषय. आता वेल आहे तर आलोय मी इकडे बघायला सर्वांना. याही माझ्यासाठी काय सोय केले बघता किचन मध्ये काय
तर मी गाऊन घातले त्याच्या का तुम्ही मला ब्लॉग मध्ये घेतले.
जे मग गाऊन घातले मग काय होला, लोक गाऊन नाही घालीत.
वेना बघ, हे चालतं का वेना सांग.
चालतो ना, चालतंय बघ ये दे असं डाय मग विषय आहे का. आता सरळ टाइमपास करतो कसा असणार का, ही लोक कॅमेरा चालू असताना त्यांचे तोंडात मुख पेरलेलं असतं, कोण काहीच बोलणार नाही.
नाही, लाडू आहे, लाडू.
लाडू पेरले का? लाडू पेरले.
तुम्हाला निसर्गाचं वातावरण दाखवतोय बघा. हा इथून ट्रेन चालले डोंबिवलीला. तुम्ही जे लोक डोंबिवली ते दिवा वगैरे प्रवास करत असतील ना, तर हा म्हातार्डी गाव आहे आणि त्या साईडला बघा ट्रेनमधून शंकर मंदिर दिसतो ट्रेनमधून, तुम्हाला माहितीच असेल. आणि हा तो बंगला जो ट्रेनमधून दिसत असतो नेहमी सर्वांना. हे बघा होडी बिडी आणून ठेवले बाबा. होडी इथून आली वाटते हो याच्या खालच्या होडी होडी बिडी इथे गाड्या लागलेल्या असतात ना आपल्या सर्व. चला अजून बरेच दिवसांनी मी आलो वहिनी त्यांच्या इकडं, म्हणजे माझ्या बहिणीशी बोलत असतात तर आता येत नाही, बिझी असते असा तसा. अजून दोन माल्यान जायचा मला फेरी मारायला, तिकडून मग आपण डायरेक्ट जाऊया जेवायला. मस्त आहे. खरे हर्षू कुठे बाबा? मोमोज झाले रेडी.
कसं आता नका दाखवू.
मग दाखवायला पाहिजे ना, वहिनीने मोमोज बनवले. आणि आता टेस्ट करतो. वहिनी टोमॅटोची चटणी आहे गे बाबा. मेवनीस बिवनीस सासूस बिसूस कुठे आहेत? हे बघा टोमॅटोची चटणी आणि मोमोज. आता आम्ही टेस्ट करतो आणि त्याच्यानंतर वहिनीला रिव्ह्यू देतो. केलं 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 बाबा.
काय केलं ना?
इथे सोय केली आमची वहिनीनी, गरम गरम सर्व आणलेलं आहे. आत्या आहे, आई आहे. जेवले का तुम्ही? हा बरोबर. आणि इथे आणलेलं आहे ओजडी, मुंडी, सुका चिकन, ओला चिकन, मटन, गुर्दा पोरा आणि इथं सॅमी.
जो कोणता तरी फोन आले.
अले का येऊ दे येऊ दे जरा. चला आता मी जेवून घेतो जरा. प्रतिमा बॉम्बे असा फोन आलेला आहे त्याला इंस्टाग्रामवरून.
हॅलो, जेवतोय?
माझे पोरीनी बाबा जेवता जेवता फ्रेंडशिप बँड आणले. आठवण आली रे आठवण. शालेन हातभर ग्रीशिका माझा ना हात भरता हात शालेन अख्खा.
Friendship day.
होय आता प- बांधील कोण गाठ?
ए थांब ना, गाडी चालवतो.
<laughs> ते तिला उचल उचल एक मिनिट बघ कशी.
बाबा ओरिजिनल मास, ओरिजिनल ब्रँड आहे, ओरिजिनल भरलेली पुरी भरलेली, लय वजन दिला
करू ना भरलेला ना यार. म- मला उचलीत नाही, घाम फुटलेला सकाळी उचलता उचलता तिला आंघोळीला नाही येता. हॅपी फ्रेंडशिप डे ग्रिशो. इकडे बघ ग्रिशू, हॅपी फ्रेंडशिप डे.
पाच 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 पाच.
पाच पाच बोललो किती? पाच पावलांना जायचा का बाबा?
नाही. यो वेगळा केला. मग आमच्या इथे कसं होतं माहिती आहे का, कशी चिपी टाकायची, कशी चिपी टाकायची ती मधील इथं
हा बरोबर तसा होता आपल्या टायमाला. बरोबर बोलला, बरोबर बोलला तू.
कसं केलं
असा होता बरोबर
कसं परफेक्ट ना. हा चला जाऊ आम्ही आता घरा.
बरोबर आहे. चल
गटारी बिटारी आहे का ना, बोलवा जावा बिवा आम्हाला लागले.
<laughs> मम्मी कुठे रे? मम्मी
आम्ही सांगितलं नाही, आम्ही सांगितलं नाही, तुम्ही बोलवायला होते.
उठवली का? उठली मम्मी? चलो हो झालोय आता रेडी. आणि अरे कोण आहे पिवला? पिवला वेडी कोण आहे माझ्या मागे? कोण आहे रे माझा पिवला वेडू? कोण आहे तू? माऊ आहे. चला कसा दिसतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. थोडासा चेंज केला चाललोय, ॲक्च्युली पनवेलला चाललोय आणि थोडासा काम आहे, जरा एक गाण्याचा शूट आहे आपला, ट्यूजडेला गाण्याचा शूट आहे आणि त्या गाण्याच्यामुळे आपण चाललोय आज पनवेलला स्टुडिओला. स्टुडिओला गेल्यानंतर थोडीशी गाण्याची तयारी वगैरे करायची आहे, ते सर्व तुम्हाला मी पुढे ब्लॉगमध्ये बोलेनच. आणि कसं दिसतंय नक्की सांगा. आज थोडासा असंच जरा हवा करायची <laughs> स्वतःची स्वतःची, असं बरं वाटतं ना कधी कधी नवीन नवीन काहीतरी घातल्यावरती जॅकेट विकेट एकदम मस्त वाटतं. आणि फुल झुडिओची ऑफरची मी मजा घेतलेली आहे. आणि तुम्हाला सांगू एवढी मजा आली ना आज जेवायला, कारण की आत्ताच्या नंतर मी तीन महिने नॉनव्हेज खाणार नाही आहे, डायरेक्ट ऑक्टोबर महिन्यात नॉनव्हेज खाणार आहे. विचार करा तर it's okay. विचार कशाला करायला पाहिजे, चालतं तेवढा कंट्रोलिंग होतं. आता मी अयोध्याला गेलेलो त्या टायमाला पण मी अयोध्याच्या टायमाला पण मी किती पंचेचाळीस पन्नास एकावन्न दिवस नव्हता खाल्ला नॉनव्हेज, एकावन्न दिवस नव्हता नॉनव्हेज खाल्लेला होता. पण ठीक आहे, चलता है होता है और मिलते है. असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता उमेश कोळीला मला फोन करायला लागेल, उमेश कोळी पण येतोय आणि तिथून मग आपण आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करूया. चला आता आलोय मी साडीच्या दुकानात. साडीचं दुकान नाही म्हणणार, माझ्या आपल्या भावाचं दुकान आहे आणि याचं दुकान मला सांगायची गरज नाही, चार चौकात भाई फक्त योगेश म्हात्रे बोलला का काम भारी असतं. डायरेक्ट इकडे बघा नुसतं साड्यांची दुकान आहे इकडे. कोणाला पाहिजे असेल तर इथं कोणालाही कॉन्टॅक्ट करा, कोणाला नाही योगेशला कॉन्टॅक्ट करा भाई पहिला.
नेक्स्ट मंथ ऑनलाईन चालू होणार नेक्स्ट वीक पासून.
हा ऑनलाईन पण करणार आहे.
हा, नेक्स्ट वीक पासून.
आणि इथे बघा पर्स बिर्स बघा भाई, ये नको दाखवू ते करोडवाले ना, करोड हे बघा इथं ना, इथं हे करोडवाले आहेत. ज्या दिवशी माझं लग्न होल ना त्या दिवशी माझ्या बायकोला तो भारीवाली पाच सहा हजारवाली साडी देणार होतो. ते माहित आहे ना कुठली?
Then then बनवून खास बनवून देणार आहे.
हा मला <laughs>
पाच सहा हजारचा ब्लाऊज असेल फक्त.
ब्लाऊज आपल्याला लेडी क्राफ्ट वाली ताई देणार आहे मला, तिचा काही टेन्शन नाही लेडी क्राफ्ट वालीचा.
मग तुला पाच सहा हजाराचा ब्लाऊज असेल फक्त.
मग स्वप्नाताई देणार आहे ना, स्वप्नाताई बघतेच ब्लॉग, ती देते, स्वप्नाताई देणार आहे माहिती आहे ना लेडी क्राफ्ट वाली. ती सर्व जेवढे पण इन्फ्लुएन्सर सर्वांना देते. तर मला तर मला तर शूटसाठी तिने दहा गाऊन रेंट बी नाही घेतलं, फ्री दिले शूटसाठी.
मी तुला वीस देताना साड्या.
आणि इथं बघा नक्की या, खूप सारे कलेक्शन्स असतात योगेशकडे. आणि आपले जे आमच्या दिवा दिव्यामध्ये म्हणजे दिवा आगासन, दातिवली, बेतोडा, म्हाताडी जेवढे पण आमची सात आठ गाव आहे तिकडे तर रेग्युलर येतात आणि बाहेरून पण येतात कस्टमर.
तिकडे कुठे दाखव.
जे लोक योगेशला ओळखतात किंवा यांच्या दुकानाला ओळखतात ते लोक इकडे येतातच. आणि तुम्ही पण या आणि लवकरच तो ऑनलाईन पण चालू करणार आहे. चालू करणार आहे ना?
हा, कीप सपोर्ट अप.
अरे आज असेलच ना ऑलवेज. आणि या साईडला पूर्ण दुकान आहे हा भरलेला साडीचं दुकान तुम्हाला माहिती आहे ना, असंच भरलेलं असतंय. आणि आमच्या इकडे ताईसा मावशीचा इथे लपल्यान तरी अजून दोन तीन मेंबर गायब आहेत आमच्या, अजून मेन स्टाफ आलेले नाहीत.
आमचा स्टाफ आला नाही अजून तर गटारी आहे. गटारी आहे आमचं.
सायाबाई आणि डोकरी नाही आली, डोकरी बरी दिवस दिसली नाही म्हणा.
ये ये गटारीला गेले गटारी गटारी गटारी.
कुठे गेले? गटारी करायला गेले ना. चला चला चला, गाडी सुटली.
Bye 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 bye.
काय लॉजिक रे? हा ही मॅडम आता मला सांगा, गाडीची चावी माझ्या हातात आहे आणि मला बोलते एसी चालू करून गेले.
Happy friendship day. जाऊ दे सगळं सोड.
Happy friendship day. हे दोस्ता, माझ्या दोस्ताला मी डेअरी मिल्क आणले रे.
मी पण तुला आणलंय एक.
तुम्ही कधी आणले? कधी आणले तुम्ही मला?
ठीक आहे, हे बघ.
लोकांना माहित आहे मी घेतलेली डेअरी मिल्क ही.
अरे मी एक घेतो घेऊन आले तुला माहित नाही.
हा नको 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 नको, thank you thank you thank you so much.
एक माझ्याकडून तुला. Thank you बा, तू मला the less.
हिचं नाव मी चेंज केलं आता. हिचं नाव काय बलबुद्धी ठेवलं. इसरी का इसरते इसरते चिंता काय चिंटा आटा चिटा चिटा
काय जिम टपाक टप टप जिम जिम टपाक टप टप
डमडम चिंग टपाक डम डम डमडम आहे.
टप डम डम टप टप. थांब, मी चेक करते.
बोल एकदा. चिंग टपाक टप टप.
जिम टपाक टप टप.
ठीक आहे, आम्ही चाललोय आता स्टुडिओला. थोडासा आमचं जरा गाण्याचं एक काम आहे.
पहिला काय खाय उचल.
आल्यावर भूक लागली, आता चहा पिला हिने आणि तरी पण हिला खायचं आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण.
सगळे मला किती खातेस किती खातेस बोलते, म्हणून जाडी झालेस.
असं ते खायला पाहिजे रे, खायला पाहिजे. असं काय नसतं, असं काय नसतं, खायचे असतं नाही होत.
जे खातात ते पण लोक जाडे नसतात. काय काय किती खातात.
आणि का काय असतं माहिती का तुम्हाला, आजचा लाजचा दिवस आहे ना, महिला ही खाणार आहे.
आम्ही आज रीलला टाकणार आहे ते सांग ना.
हा, आज आम्ही रील बनवणार आहे, चिल डमडम.
जिम टपाक टप टप.
तुम्ही बघितलेली असेल, बघितलेली असेल तर इंस्टावर जावा, आमचा त्याच्यावर आहे.
आणि बघा आजच्या आज
आजच्या आजच बघा, आजचाच. आणि मंडे चालू झालाय, सर्वांना परत एकदा हर हर महादेव आणि श्रावणच्या खूप शुभेच्छा.
हर महादेव. श्रावणाच्या मित्र
<laughs> मी करणार आहे ना, तीन महिने माझा श्रावण असणार आहे, तीन महिने नॉनव्हेज.
तीन महिने मी मॅगजी सोमवारी चिकन विकन खाणार आहे.
<laughs> काय नाही, हिला खाऊच देणार नाही मी, मी तुम्हाला सांगतो नाही.
मी खाणार आहे.
बघा ना, आता फक्त आजचा लाजचा दिवस. आता जेव्हा पण आम्ही भेटू
बघा नेक्स्ट टाइम जेव्हा मॅक बाजूला ब्लॉग बनवते तर मी खाईन चिकन मॅक.
देणारच नाही तर काय ती खाऊन देणारच ना भाई, ते टेन्शन घेऊच नको.
चिमट बघ टप.
क्या नाम है आपका? <laughs>
ऐ छोटे मोटे मत कर.
ये ले लो आपको. आज पे फ्रेंडशिप डे है ना, फ्रेंडशिप डे आज.
हॅपी फ्रेंडशिप डे.
ये लो तुमको, ये लो, नहीं कर रहे लो.
हाँ, ऐ ये मत करो.
हैप्पी फ्रेंडशिप डे. लो, पैसा नहीं हमारे पास. नहीं जीती <laughs> चाहिए.
अच्छा रहा बाबू.
अच्छा लगा, आशीर्वाद दो ना फिर अभी.
ए दिया तो तू कैमरा बंद कर.
हाँ बोलो, जल्दी शादी होना चाहिए ऐसा लिखो, और अच्छी लड़की मिलना चाहिए ऐसा ही बोलो.
हाँ होगा, मिलेगा.
अच्छी लड़की मिलेगी ना? <laughs> अच्छी लड़की मिलना चाहिए.
याला लडकी काय, याला लडका पाहिजे वाटतं.
<laughs>
त्याला करतो ना.
ये या डेंजर होता, डेंजर मेकअप केलेला होता. काय ट्रान्सजेंडर असल्यावरती लोकांचं असंच असतं ना मेकअप बिकअप, काय माहित कसा पटला ना बोलतो तुला अक्षुआ. <laughs> पटला ना? कसा होता मेकअप बिकअप करून? भूम हे का हॅपी शी हड हॅपी डेंट खात होता माहिती का?
तुझा मेकअप असं करते एक दिवशी. मी मेकअप आर्टिस्ट आहे माहिती तुला. तुझा मेकअप असंच करेल एक दिवशी.
अजिबात नको, अजिबात नको, एकदम डेंजर मेकअप केलेला. चला आमची गाडी सुटलेली आहे त्या मार्गावरती, आम्ही चाललोय आता चिल का डमडम.
चिम चिम टपक.
खरं आल्या आल्या चालू फोन होता ना सांगितले ऑर्डर तुम्ही.
हाँ नहीं
एवढी फास्ट एवढी फास्ट ऑर्डर दिले, फोनवर तर नाही सांगितले यांनी. काय ग, काय स्पेशल काय घेतले आपल्याला स्पेशल?
तंदुरी मोमोज का?
आता उद्या असं नॉनव्हेज बन ना पक्का. बघा का व्हिडिओ रेकॉर्ड केले.
हा. पक्का नाही सांगस.
हा, नाही तर मग नाही तर मग तिरुपतीला जाऊन टाकली. आता आम्ही काय खाते तंदुरी.
ती व्हिडिओ कधी करायची मॅक?
कुठली? चिल टपाक डमडम रील बनवते रील. चिल टपाक डमडम, चिल टपाक डमडम, चिल टपाक डमडम.
बस झाला. त्या जायचं बोलल्यावर तेच मला Tension आलेलं.
उमेश कोहली welcome. उमेश कोहली आलेले आहेत आमच्या स्टुडिओला, आमच्या नाही आपल्या स्टुडिओला, आपल्या स्टुडिओला.
आपल्या आपल्या स्टुडिओला. तर आमची थांबा म्हणजे
आणि इथं बोल ना बोल. नाही नाही मोठी नाही आपली झाली जी कामाची होती. आणि आम्ही इथं आणलेले मशीन, ही जी सीसी मध्ये वापरतो
ते नाही,
मशीन आहे, ही मशीन आहे.
आपण. हे बाई ही डीजेची मशीन, डिचिक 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 डिचिक. ही मशीन आहे आमची सीसी ची.
किती साडेतीन लाख काही दीड लाख
ही दीडला आहे. नाही सॉरी, एक चौऱ्याऐंशी.
एक चौऱ्याऐंशी ला बाबो.
आणि सर्व सेटअप.
हे मग सेपरेट सेपरेट.
हे सेपरेट केलेलं आहे अख्खा
पण हा तू याच्यावर सीसी करतोस ना, फक्त हे बघायसाठीच ना मॉनिटर तेच ना, तर याच्यावर
चिम टपाक डम
डमडम.
समजणार नाही.
चला डायरेक्ट स्टुडिओ मधून सोय केली आज आमची श्रेयस नाईकने. आज जे काय पार्टी पूर्ण श्रेयस नाईक कडून आहे. Thank you Shreyas, अशीच पार्टी कधी कधी देत राहा. नाही का जयेश? दोन्ही श्रेयस याचा श्रेयस कधी कधी देतो पार्टी आम्हाला. अरे गाणी बंद कर, कॉपीराईट लागेल मला. हे बघ <laughs> चीट कपाक डमडम. मी तर हैराण केले नुसता.
चिम चिंग टपाक टप टप.
अले पाशा नुसतं खातच आहे रे तू ब्लॉग मध्ये. <laughs> हा चहा पित काय ते तंदुरी मोमोज काय खाते, परत चायनीज. आता तुम्हाला सांगतो मी चायनीज खाल्ल्याच्या नंतर ना
टाकू नको मला खाऊ खाल्ले
माणूस चायनीज खातो ना, चायनीज सोबत काय खातो ना ते पण मी तुम्हाला दाखवतो लवकरच, थांबा जरा.
तो खाल्ले मी.
सुरमई, चायनीज सोबत सुरमई. कुठल्या शाळेत होतीस?
मराठी.
सुरमई, चायनीज सोबत सुरमई खाते. अगं बाई टेन्शन आलं ऐकून. या याने श्रेयसनी फक्त ऑर्डर ऐकलं, त्याला असा विचार पडला की चायनीज सोबत सुरमई, ठीक आहे चालतंय. पोटात का गेल्यावर एकच होतं, सकाळचे जे काही ते बाहेर एकसाथ निघते नाही का. तुमचा झाला का नाही आपला फिल्डर कुठं अक्षय? येऊ दे नाही तर इथे संपून जायचं आपण, सर्व संपून टाकायचो.
मी संपव सगळं.
चला हे बघा इकडे बघा, इथं माझे बातात चालल्या नाही, हिने बघा गपा गपा वाटी संपून टाकली. चिलटे पाक डमडम.
आज खाऊन पण येत ना सुका बी.
एवढा कोणी खाला? एवढा कोणी खाला? हे कोणी खाला? कोणी खाला यो सांग मला, कोणी खाला त्या? <laughs> शिल्टपाक डमडम.
चीन टपाक.
एवढा पाऊस पडतोय आणि बिचारे काका आहे तिथं बघा, खूप वाईट वाटतं यार असा बघून.
हे शंभर दे जरा.
त्यांना पैसे देतो आम्ही जरासा. नाही एवढं वाईट वाटतं खरोखर बघून.
कुठे आहेत कुठे आहेत कुठे आहेत?
ते बघ तिकडे खूप वाईट वाटतं रे असं बघून मला. तेव्हा काका इकडे या, जाम वाईट वाटतं मला.
यार कसं ना.
किती रुपयाला आहे पेन? ये लो,
आणि काका आता घरी जा, घरी जा, घरी आता घरी जा, घर पे जाओ.
ये रखो रखो, अभी भीगो मत, अभी आप घर पे जाओ, पेन वगैरह कुछ बेचो मत, अभी डायरेक्ट घर पे जाओ आराम करने के लिए.
कल कल सुबह बेचना,
हाँ, घर पे कौन कौन रहता है आपके?
हाँ बाबू, लड़का नहीं है, दो लड़की है.
कौन कौन है आपके घर पे? लड़की है क्या?
आप घर पे जाना अभी.
ये लो, उनको ना चॉकलेट दे दो ये, आपकी लड़की को. हाँ, अभी कुछ पेन बिन बेचो मत,
कल सुबह सुबह बेचना, अभी बारिश है.
कल सुबह. चलो, thank you.
Thank you Babu.
चलो चलो चलो. असं खरोखर जाम ना म्हणजे वाईट वाटतं रे असा बघून की काही लोक असतात ज्यांना
दोन मुली आहेत घरी.
बिचारायला दोन मुली आहे, मुलगा पण नाहीये आणि त्याच्यामध्ये एवढं पाण्यात भर बघताय ना आणि पेन विकतात ते. म्हणून त्यांना पैसे दिले आम्ही, डेअरी मिल्क पण दिली की बाबा तुम्ही घरी जावा, नुसतं पावसात भिजू नका. आणि प्लीज तुम्ही लोकांना पण असं जर कोण दिसला की जे खरोखर गरजेचे आहेत त्यांनाच पैसे द्या किंवा त्यांनाच हेल्प करत जा. नुसते काही लोक येतात सिग्नलवरती, हातपाय बरे असतात, यंग असतात आणि ते लोक पैसे मागतात, पण असं त्या लोकांना मला मला असं असं वाटतं त्या लोकांना नाहीच दिलेलं बरं आहे. आणि मॅडम गोरी दिसत जे,
आज जरा झोपून घे, कल भी झोपूंगी.
तू बिमार नाही दिसत आहे मला, तू बिमार आहे बोलतो. बिचारी रे बिचारी, बिचारी बिमारी कुठल्या अँगलने बिमार दिसते?
होतो घरी असल्यावर.
हा टील कबाक डमडम <laughs> टाक डमडम <laughs> कसा कपाट डमडम.
चीन तपाक डमडम माझा पाठ झालाय. चीन तपाक डमडम. अरे मी आजारीच होती बाबा, वाटत नाही तोंडावरून. ताप आले ताप आले.
श्वास गरम येते का? नाही नाही गरम नाही येते, बिचारीला ताप होता पण ती बाहेर आली आणि बाहेर फ्रेश झाली. सिग्नल कौशा लागले.
चल ठीक आहे, चल ठीक आहे.
अरे मला फालुदा खायचा नाही आता, मला फालुदा आता आम्ही जाणार फालुदा खायला. फालुदा
फालुदा फालुदा काय का फालुदा, चल घरी.
नाही मला खायला लागतो पाहिजे. नाही सिग्नल सुटेल आता.
चलो गाईस.
हे का असते माहिती का मला सांगू, आणखी आल्या अजून खातेच आहे ना गाडीत, म्हणून हसली ती. आता घरी जाता तर लास्टलाच फालुदा मी खाऊन चालली. नाही बोलली मला, बोलते मी नाही खाणार फालुदा. मी बोललो ठीक आहे, मला आता खायचं आहे फालुदा. मग मी आलो फालुदा खायला, मला ते काम कर, मला मी घेतो बोलतो फालुदा.
दे.
तोंड लपवून काय लोकांना माहिती का खातेस तू? हा, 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 हा. चला, आम्ही आलोय ऍक्च्युली पनवेल पासून शोधत शोधत आलो, आम्हाला भेटला इथे शिलफाट्याचे पुढं. तिथं आता फालुदा खातोय, फालुदा खाऊ आणि त्याच्यानंतर घरी जाऊ झोपायला. चला, ब्लॉग इथेच एंड करतो ना मी ना, कारण की आता आम्ही झोपणार आहे डायरेक्ट जाऊन. म्हणून bye, good night, sweet dream. Blog कसा वाटला नक्की सांगा, कारण की आता या महिन्यापासून ते जर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू येतात आहे आपले. आणि उद्या मंदिरातला श्रावण सोमवारचा पहिला तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. ही खाण्यावर हिचं लक्ष म्हणून हसते ही, आणि ही पण उद्यापासून सोमवार करणार आहे
माझा नेहमीच असतो
ना श्रावण.
श्रावण, बघू.
बघू काय बघू,
माझा मंडे मंडे नेहमी असतो.
हा मग करणारच आहेस उद्या.
उद्या तर करणारच आहे, उद्या मंडे आहे.
तसं नाही, श्रावण उद्यापासून.
बघू काय.
<laughs> हा, सो असं होतं, श्रावणपर्यंत होतो. आणि तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. पहिला सोमवार तुमच्या जवळपास शंकराचं मंदिर असेल तिकडे तुम्ही जात जा सकाळी उठल्या उठल्यानंतर.
दिव्याला या, येणार नाही.
आणि तू येणारच दिव्याला, ठीक आहे. स्टेशन दिव्याच्या बाहेर तिकडं मंदिर आहे, तिकडे जावा, की तिथे तुम्हाला भेटेल. काय सुट्टे बिट्टे पण घेऊन या, ते पण द्यायला. आणि मी मी तुम्हाला म्हातार्डी मंदिरात भेटेल सकाळी सकाळी.
घेऊन या. तिकडे पण सुट्ट्या आणा तुम्ही. चिल्लर आणा, चिल्लर ह्याला द्या.
नाही, मी तुम्हाला म्हातार्डी मंदिरात भेटेल, तिकडे आपण भेटू, एन्जॉय करू, फोटोज काढू.
चिल्लर नक्की घेऊन या.
आणि हिला द्या, मला नाही. चल बोल एकदा ब- असं चल बोल, चॅनल को लाईक करो, बोल, तुला शिकवतो मी.
सबस्क्राईब करो.
चॅनल को लाईक करो, शेअर करो और सबस्क्राईब करो.
जिन टबाक टप टप.
डम डम. <laughs> बाय बाय, जय हिंद, राधे राधे.
Good night.